बघा, मेलेल्या माणसाविषयी आपण चांगलं बोलतो, वाईट बोलतो का? वाईट जरी माणूस असला तर त्याच्या प्रती आपण चांगलं बोलणं आपले संस्कार आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मग त्याची कबर काढून काय होणार आहे? पण काढायची तर तुम्हाला कोणी रोखलंय का? गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार तुमचं, घ्या ना कायदा करा नवीन, काढा, तुम्हाला कोण अडवलंय का? परंतु त्याचं राजकीय भांडवल करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं हे माझा पहिला प्रश्न. मी त्या दिवशी मुलाखतीत एबीपी माझाला म्हणलं, अरे लोकांचे घरं पेटवण्यापेक्षा चुली पेटवा. आज लोकांना चूल पेटवण्याची गरज आहे आणि ते दिलीप मुरकुटे या ठिकाणी लोकांची चूल पेटवण्याचं काम करतात. हे शिवसेनेचे संस्कार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या. जातीवाद मुसलमानांनी करावा, हिंदूंनी करावा, दलितांनी करावा, इतर समाजाने, ज्याला त्याला आपल्या आपल्या जातीचा धर्माचा अभिमान असावा, ह्यामध्ये दुमतच नाही. पण दुसऱ्या समाजाविषयी द्वेष आपल्या मनात नसला पाहिजे. आमचं काय म्हणणं नाही, काही मुस्लिम समाजातली लोक देशद्रोहासारखं वागत असतील, काही देशद्रोही कारवाया करीत असतील तर त्यांच्यावर तुम्ही कारवाया करा, त्यांना अटक करा, त्यांना काय गोळ्या घालायच्यात घाला, पण तुम्ही सगळ्याला समान वागणूक देऊ नका. शेवटी ते या भारताचे नागरिक आहेत. आपण सगळ्याला सन्मानानं जगणं आपलं कर्तव्य आहे. तुम्ही राज्यकर्ते आहात. राज्यकर्त्यांनी शिवाजी महाराजाच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला सुद्धा हात लागला नाही पाहिजे अशा प्रकारची भूमिका शिवाजी महाराजांनी त्या काळात घेतली आणि आज तुम्ही वेगळ्या भूमिकेतून वागताय. म्हणजे तुम्हाला काय इतिहास मोडून काढायचा आहे का? आज आपण इथं सगळेजण आहोत, आणखीन पंचवीस वर्षांना धरा, पन्नास वर्षांना धरा, जी नवी पिढी जन्माला येईल आणि हे औरंगजेबाचं तडगा असेल, अफजल खानाची समाधी असेल, त्या पुतळ्या त्या किल्ल्याखालची, त्या काढून टाकल्या आणि उद्या गावोगाव आपण शिवाजी महाराजाचे मंदिरं करतोय, संभाजी महाराजाचे करतोय. आमची येणारी नवी पिढी म्हणेल हे कोण आहे संभाजी महाराज, हे कोण आहे शिवाजी महाराज, त्याला काय तुम्ही सांगणार आहेत ज्याला माहितीच नाही काही. कारण ज्या औरंगजेबाने हिंदू समाजाचा छळ केला त्या औरंगजेबाला महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनी तिथं गाडला. ही ओळख आपल्याला ठेवणं काळाची गरज आहे. ठीक आहे, त्याचा त्याच्या बाजूचं संरक्षण काढा, तिथलं तुम्हाला काय कमी जास्त करायचं काढा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला. हे तुम्ही इतिहास पुसणार आहेत का? इतिहास पुसायचं काम करू नका, इतिहास बनवायचं काम करा. त्यामुळे समाजा समाजामध्ये दुही निर्माण होत असताना नागपूरला जे चित्र झालं कोणामुळे झालं? आपण म्हणतो बांगलादेशी आहेत, हे आहेत, मुसलमानांनीच केलं. अरे जायला तुम्ही रोज उठलं की गावगणित हे आंदोलन ते आंदोलन, औरंगजेब असा औरंगजेब तसा, कशाला आता? इलेक्शन झाले, लोकसभा झाली, विधानसभा झाली, गुन्ह्या गोविंदांना आता खायला मिळाले, खा ना गपचूप, कशाला उगाच पुन्हा उकरून काढायची काही गरज आहे का? पण त्यांच्या पोटात काय पाप आहे हे देवाला माहित. परंतु मी महाराष्ट्रातल्या जनतेला ह्या ठिकाणी जाहीर सलाम करीन. यांनी नागपूरमध्ये ऍक्शन घेतली, पण महाराष्ट्रातल्या जनतेला याच्यासाठी सलाम करतो की महाराष्ट्रातल्या जनतेने त्याच्यावर रिॲक्शन दिली नाही. कारण प्रत्येक माणसाला कळून चुकलंय की आपण घराशेजारी राहतो, तिथं मुसलमान आहे का दलित आहे का ख्रिश्चन आहे का कोण आहे हे बघितलं नाही. आम्हाला एक दुसऱ्यासोबत आयुष्य काटायचं. आज आम्ही भावनेच्या भरात येऊन एखादी चुकीचा प्रसंग आम्ही जर घडून आणला तर माझं घर उद्ध्वस्त होईल याचं भान ह्या भारतातल्या या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला आहे. आणि आता ह्या व्हॉट्सअप, फेसबुक ह्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सगळ्याला ह्याच्या बाबतीतलं नॉलेज आले, भोगले आम्ही. पण मला सांगा, उद्या जंग लागलीच, कोण लढतंय होय? तर भाजपवाले येतं रस्त्या लढावर, लढणार कोण? तुम्ही, आम्हीच, रावसाहेब आणि खानसाहेब. मग आम्ही आमचे घरं जाळायचे, तुम्ही मजा घ्यायची का? यापुढे ह्या राज्यामध्ये असलं कुठलंही कृत्य करायची मानसिकता कुठल्याच समाजाची नाही. आणि ज्या दिवशी काही चुकीचं घडेल त्या दिवशी त्याला सगळे लोक फेस करतील ना, त्याचा विषय करायची काही गरज आहे. परंतु हे सगळं राजकीय भांडवल आहे, हे समाजातल्या सगळ्या लोकांनी आता ओळखलंय. त्यामुळे लोक जरा जागरूक झालेत आणि जागरूकतेमुळेच नागपूरमध्ये झालेल्या घटनेचे पडसाद कुठेही उमटले नाही. हे आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आनंदाची गोष्ट आहे. आता थिलंगी टाकल्यावर तिला पेटायला किती लागते हो वेळ? हम तो अकेले ही चल पडे थे, लोग आते गए और कारवा बनता गया. त्याला काय मोठी गोष्ट आहे इथे? एखादी गोष्ट करायची ठरवल्यावर लोकांनी काढल्या मोठा विषय नाही, परंतु त्यानंतर जी उद्भवणारी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या लोकांची घरं जळणार आहेत, ज्या लोकांचं आयुष्य बर्बाद होणार आहे, त्याचे साक्षीदार, त्याचे जिम्मेदार कोण? हा माझा पहिला प्रश्न. आम्ही सुद्धा भोगले. दोन हजार तीन ला माझ्या इथं असंच रमजान महिन्यामध्ये मोहम्मदिया मस्जिद आहे माझ्या इथे, त्या मस्जिदीमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्या ठिकाणी अशी परिस्थिती उद्भवली. त्यावेळेस सगळ्यांचे घरं वाचवायला आम्ही सगळे होतो, दोन्ही समाजातली लोक आली समोर, म्हणून आमचं गाव शांत झालं.
यदाकदाचित ते शांत झालंही नसतं. म्हणून मी आता रमजानच्या महिन्याच्या निमित्तानं सगळ्या मुसलमान बांधवाला, भगिनींना या ठिकाणी ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो, रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो. आपण सुद्धा एक चांगल्या विचार घेऊन या समाजामध्ये जगण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केला पाहिजे. जेवढे आम्ही सगळे जबाबदार आहे तेवढे तुम्ही पण आहात. आपण या देशाचे एक जबाबदार नागरिक आहोत आणि एक दुसऱ्यांनी सामंजस्याची भूमिका घेऊन एक आपल्यामध्ये भाईचारा ठेवून आपण आयुष्य जगलं पाहिजे, एवढंच आपल्याला या निमित्तानं शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या ठिकाणी दिलीपराव मुरकुटे यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला आणि आम्हाला या सगळ्या लोकांशी भेटण्याचा योग आला, त्याबद्दल शुभेच्छा देतो. आणि रमजानचा आता उपवास सोडायची वेळ होती आहे, त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.